jalgaon जिल्ह्यातील नामांकित लोकप्रतिनिधीचे अश्लील फोटो सोशल मीडियातून व्हायरल झाल्याची जोरदार चर्चा आहे. नव्हे तर काही प्रसार माध्यमांनी नाव न घेता त्याची बातमी देखील केली आहे. हा सर्व प्रकार किंवा चर्चा या संदर्भात विचारमंथन केले असता jalgaon जिल्ह्याचे राजकारण किती खालच्या थराला जात आहे याची प्रचिती आताच नव्हे तर चौथ्यांदा या व्हायरल फोटोच्या माध्यमातून आली आहे. उदाहरणच द्यायचे म्हटले तर प्रथम उदाहरण जिल्ह्यातील सच्चा लढावा योद्धा स्वर्गीय तात्यासाहेब व्ही जी पाटील, दुसरे उदाहरण माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, तिसरे उदाहरण सर्वसामान्य लोकांचा नाथाभाऊ आणि चौथे उदाहरण म्हणजे सध्याचे चर्चेत असलेले लोकप्रतिनिधी. या निमित्ताने विशेष सांगावे लागेल, जिल्ह्यातील बहुजन समाजातील उच्च पदस्थ राजकीय व्यक्तींना संपवण्याचे हे षडयंत्र म्हणण्यापेक्षा जिल्ह्याच्या राजकारणाची पातळी पुन्हा एकदा घसरली आहे असे म्हणता येईल. युद्ध, राजकारण आणि प्रेमात सर्व काही माप असते असे म्हणतात, परंतु त्यात देखील नैतिकता जोपासली जाते. वरील सर्व प्रकरणात जर बघितले तर नैतिकतेचा किंचितही स्पर्श झालेला दिसून येत नाही. असं म्हणतात तात्यासाहेब व्ही जी पाटील हे पक्षांतर्गत राजकारणाचे बळी ठरले, दिलीप भाऊ हे राजकारणाचे बळी ठरले आणि नाथाभाऊच्या बाबतीत सांगायचे झाले तर सत्तेच्या कुरुक्षेत्रात देशद्रोहासारखे गंभीर आरोप होऊन त्यांचा अभिमन्यू झाला आहे. मात्र नाथाभाऊ सत्तेत नसल्यामुळे त्यांचे जेवढे नुकसान झाले नाही त्यापेक्षाही जास्त जिल्ह्याचे नुकसान झाले आहे हे विसरून चालणार नाही. शासकीय दरबारी जर एखादी काम अडकलेले असेल, पोलिसाने जरी साधी टिबल शीट गाडी पकडली तरी सर्वसामान्य नागरिक व कार्यकर्ता गर्वाने आणि अभिमानाने सांगायचे, लावू का नाथाभाऊंना फोन. एवढ्या शब्दावरच कार्यकर्त्याचे व सर्वसामान्य व्यक्तीचे काम होत असे. मात्र आता नाथाभाऊंसोबत या रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला वाईट दिवस आले आहेत हे विसरून चालणार नाही. राजकारणाचा हा डर्टी गेम आहे याची प्रचिती वरील चौघही प्रकरणात सहज लक्षात येते. त्यात सत्य असत्य काय हे सर्वसामान्य जनता सहज जाणून आहे. मात्र असे म्हणतात की सत्य हे घरात बसून सिद्ध करेपर्यंत असत्य संपूर्ण गाव हिंडून आलेले असते. अशा वेळी जहाज बुडायला लागले तर उंदरं देखील जहाज सोडून पळतात याची प्रचिती सत्ता आल्यावर आणि गेल्यावर राजकीय नेत्यांना चांगलीच अनुभवायला येते. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींचे जे व्हायरल फोटो झाले आहेत त्यावर उघडपणे कोणी बोलायला तयार नाही. Dhyeya Newsकडे सदरचे फोटो नसले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष चर्चेअंती जे प्रश्न उपस्थित केले गेले ते लक्षवेधी आहेत. प्रश्न क्रमांक एक, व्हायरल फोटोमधील लोकप्रतिनिधी बेशुद्ध अवस्थेत असल्याचे दिसून येते, कारण यामध्ये फक्त महिलाच एकतर्फी कृती करताना दिसत आहे. प्रश्न क्रमांक दोन, सदरची घटना घडल्यानंतर संबंधित महिला कोण आणि कुठे गेली? प्रश्न क्रमांक तीन, विवाहबाह्य संबंधांना लिव्ह इन रिलेशनशिप या नावानेच मान्यता दिली गेली आहे. अशा संबंधांचे फोटो काढून ऐन निवडणुकीच्या तोंडावर व्हायरल करण्यामागे नेमका कोणता उद्देश? प्रश्न क्रमांक चार, सदरचे लोकप्रतिनिधी जी निवडणूक लढवणार आहेत या निवडणुकीत त्यांच्या तोलामोलाचा स्वतःच्या पक्षात आणि विरोधी पक्षात देखील उमेदवार नाही, किंबहुना विकास कामे करताना शासकीय निम शासकीय स्तरावर कामे करताना टक्केवारी आर्थिक देवाणघेवाणीचे देखील या प्रतिनिधीला डाग लागलेला नाही. परंतु अशा ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचे फोटो व्हायरल करण्यामागे संबंधित लोकप्रतिनिधीचे राजकीयच नव्हे तर कौटुंबिक सामाजिक जीवन उद्ध्वस्त करण्याचा हा घाणेरडा राजकारणाचा डाव आहे, हे विसरून चालणार नाही. यास कोणी किती खतपाणी घालावे हा ज्याच्या त्याच्या नैतिकतेचा प्रश्न आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.